चला मैत्रिणींनो, जॉईनिंग करून घ्या. सुंदर असं कलेक्शन समोरचं आलेलं आहे. मोबाईल.
शंभर टक्के चार्जिंग झाली.
हॅलो प्रियंका ताई, श्री स्वामी समर्थ. सेटअप करायचा ग ह्याचा, बसत नाही परत. चला, सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा मेसेज करा. लाईट कुठलं इथलं लाईट चालू करतो. बस, फॅन राहू दे, तो फॅन पुढचा बंद कर. ह्या लाईटला समोरच्या मागचा वाढव थोडा लाईट. दोनच ठेव. चला, शेअरिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे नाही. ग्रुपला लिंक टाकलेली आहे, लिंक शेअर करा. एक दोनच मिनिट थांबा मैत्रिणींनो, एक सेटअप करते थोडासा, जरा हलतंय सारखंच ते. चला, पटपट जॉईनिंग करून घ्या. सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे आज. आज समरचं कलेक्शन आपण बघणार आहोत. दोन दिवस झालं दाखवायचं चाललंय, पण आपल्याला काय झालंच नाही. सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा मेसेज करायचा आहे. जे जे जॉईन झाले त्यांनी लाईक करायला विसरायचं नाही. प्रत्येकीने लाईक करायचं आहे. मेसेज करा, म्हणजे सुरुवात करूयात आपण पुढच्या कलेक्शनला बघायला. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? व्हिडिओ सगळ्यांना क्लिअर आहे?
येस, चला आज सगळे ब्रँडमधले ड्रेस आलेले आहेत. collection अतिशय सुंदर असणार आहेत, अगदी तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये, जे की बाहेर बाहेर तुम्हाला हे collection खूप महाग मिळतं, बाहेरच्यापेक्षा खूप कमी रेंजमधले आजचं collection आपलं असणार आहे. कारण की आपण ठेवतानाच तुमच्यासाठी रेट कमी ठेवत असतो, कारण सुंदर असं collection, वेगळं असं काहीतरी हवं असतं. बरेच जण म्हणत होते की कॉटनचं collection घेऊन या, तर कॉटनचं collection आपण घेऊन आलो आहोत. त्याआधी तुम्हाला माहिती सांगते की जे नवीन जॉईन होतात आहेत त्यांच्यासाठी की ऑनलाईन बुकिंग कसं करायचं, ऑफलाईन शॉपला व्हिजिट कशी करायची. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे, आपल्या शॉपचं नाव आहे beauty plus collection, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. बारामतीत आल्यानंतर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी भिगवण रोडला आपलं Beauty Plus collection हे शॉप असणार आहे. ज्यांना शॉपला व्हिजिट करून खरेदी करायचे आहे ते शॉपलाही येऊ शकतात, ज्यांना पॉसिबल नाही ते ऑनलाईनही खरेदी करू शकतात. ऑनलाईन खरेदी करण्याची जी प्रोसेस आहे, जो आपला बुकिंग नंबर आहे त्या बुकिंग नंबरवरती जे प्रोडक्ट आवडते त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. त्याबरोबरच तुमचा valid mobile number, full address, pin code सहित टाकायचा. तुमचं पार्सल लगेचच प्रवासाला निघत असतं. या पद्धतीची ऑनलाईनची आपली प्रोसेस असते. साईज कंपल्सरी विचारायची आहे. प्रत्येक तुम्ही बुकिंग करताना तुमची जी काही साईज आहे ती प्रॉपर साईज सांगायची आहे आणि कंपल्सरी तुमची साईज सांगूनच बुकिंग करायचं आहे. फक्त फोटो टाकला आणि आमचं बुकिंग घ्या असं नको. आणि सगळ्या पहिल्यांदा हे सांगते मैत्रिणींनो, कारण की एवढ्यासाठी आपण सगळ्या प्राईज म्हणा किंवा एखाद्या ड्रेसची तुम्हाला सगळी माहिती म्हणा, एकाच गोष्टीसाठी सगळ्या व्हिडिओमध्ये आपण मेन्शन केलेली असते. ती म्हणजे की तुम्हाला प्राईस सांगितलेली असते, पॅटर्न सांगितलेला असतो, फॅब्रिक सांगितलेलं असतं, काय पॅटर्न आहे, कसं आहे, फॅब्रिक काय आहे, कसं वॉश करायचं आहे, इथपासून सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली असते. तरीही जर का तुम्ही व्हॉट्सअपला बऱ्याच जणी विचारत असता की ताई याची प्राईस काय आहे, तर प्लीज असं करू नका, कारण की स्टाफ ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस त्यांना ते प्राईस सांगणं थोडंसं पटकन हे होत नाही, कारण की भरपूर असे मेसेज पडलेले असतात, प्रत्येकाला रिप्लाय प्राईससाठी देणं पॉसिबल नसतं. त्यामुळे व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे जे नंतर जॉईन बघणार आहेत, जे अपलोड झाल्यानंतर जे बघणार आहेत त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नीट बघा, स्किप करत बघू नका. म्हणजेच तुम्हाला प्राईस काय आहेत, कपडा काय आहे, फॅब्रिक काय आहे ते लक्षात येईल. याच्यासाठी सगळ्यांना प्लीज नम्र विनंती की व्हॉट्सअपला प्राईस काय आहे हे विचारू नका. ज्या ज्या मैत्रिणींनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला अजून जॉईन झालेल्या नाही आहेत किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हॉट्सअपच्या आपल्या बुकिंग नंबरवरती मला तुम्ही व्हॉइस मेसेज करायचा आहे की ताई ग्रुपला ॲड करा. व्हॉइस मेसेज असल्याशिवाय ग्रुपला ॲड केलं जाणार नाही. चला सुरुवात करणार आहोत आपण सुंदर असं collection बघायला. हॅलो राणीताई, चला छान असं collection मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवात करूयात आपण कुर्तीपासून.
सुंदर अशी ही कुर्ती असणार आहे. प्युअर कॉटनमध्ये फॅब्रिक आहे, हंड्रेड पर्सेंट कॉटन. अजिबात तुम्हाला कुठल्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज ह्या मटेरियलमध्ये करावं लागणार नाही, कारण की ज्यावेळेस ब्रँडच्या कुर्ती असतात <coughs> त्यावेळेस ते मी सांगूनच तुम्हाला दिलेल्या असतात. त्याच्यामुळे कलरची गॅरंटी, फॅब्रिकची गॅरंटी, कुठल्याही प्रकारचे गोळे येणार नाहीत एवढी तुम्हाला याची गॅरंटी दिली जाणार आहे. कारण की अतिशय सुंदर हातात आल्यानंतर तुम्ही मला सांगणार आहात की काय ब्रँड आहे हा. इतक्या सुंदर अशा ब्रँडचे हे फॅब्रिक्स आलेले आहेत. पहिल्यांदा तुम्हाला दोन कुर्त्या दाखवणार आहात आहे आणि नंतर तुम्हाला सेट दाखवणार आहे. Two piece set, three piece set. सुंदर असं फॅब्रिक आहे, सुंदर असे सेट असणार आहे. ज्यांना फक्त कुर्ती घ्यायची त्यांनी फक्त कुर्ती घ्या, ज्यांना सेट घ्यायचे त्यांनी सेट घ्या. बुकिंग पटपट करायचं आहे, कारण की यातला स्टॉक पुन्हा संपल्यानंतर सांगू नका, कारण की येऊन पडलेला स्टॉक चार दिवस झालेत पण यातले बरेचसे पॅटर्न्स संपलेले आहेत. इतका याला खूप छान असा शॉपमध्ये ही रिस्क आलेला आहे. त्याच्यामुळे साईज विचारून पेमेंट करायचं आहे. दाखवायला आपण उशीर केलेला आहे. जवळून तुम्हाला दाखवते मुद्दाम, का तर फॅब्रिक क्वालिटी लक्षात यावी. व्हाईट कलर आहे पण अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे, कारण की फॅब्रिक खूप जाडमध्ये आलेलं आहे. अतिशय सुंदर असं फॅब्रिक आहे. याला तुम्हाला सुंदर असा हा कॉम्बिनेशन व्हाईट कलरवरती डार्क दिलेले. हे जे मिरर आहे ते फेक मिररमध्ये दिलेले आहे. अंगारका कुर्ती आपण जशी म्हणतो, स्टँड पट्टी नेक दिलेला आहे आणि अंगारका कुर्ती कुर्ती ही तुमची आलेली आहे. प्युअर कॉटनमध्ये हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे. डोळे झाकून घ्या, उन्हाळ्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. छोटं बाळ असेल बिलकुल टोचणार नाहीये आणि इतकं सुंदर फॅब्रिक वाटणार आहे. कुर्तीला हाईटही तुम्ही बघू शकता केवढी आहे. कुर्तीची हाईटही भरपूर आलेली आहे. अतिशय सुंदर अशी हाईट असणार आहे. ही तुमची आतली बाजू असणार आहे, ही तुमची बाहेरची बाजू असणार आहे. कुर्तीला हातात आल्यानंतर फॅब्रिक लक्षात येणार आहे, सांगून लक्षात येणार नाही इतकं हातात आल्यानंतर. याला खूप छान अशी लेस दिलेली, नवीन असा लुक याला दिलेला आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अतिशय सुंदर जांभळ्या कलरचं व्हाईट कलरवरती केवढं सुंदर असं कॉम्बिनेशन उठून दिसतंय. याची प्राइस राहणार आहे नऊशे साठ रुपये, nine hundred sixty rupees price राहणार आहे. कटची कुर्ती असणार आहे. सुंदर असा हा पॅटर्न आहे. मीडियम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. मीडियम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. कुर्तीचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. याच्यावरती तुम्ही लेगिन्स घाला या कलरची, जांभळ्या कलरची, किंवा तुम्हाला स्ट्रेट bottom पॅन्ट्स हवी असतील तर आपल्याकडे अवेलेबल्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही पॅन्ट घाला. अतिशय सुंदर असा पॅटर्न वाटणार आहे. या सगळ्या पॅटर्नच्या रील आपण अपलोड केलेत आपल्या इंस्टाग्राम I Dila. Instagram I D beauty plus collection Baramati हाच आहे, जाऊन फॉलो करा आणि रीलच्या माध्यमातून या पॅटर्न्स घातल्यानंतर कसे दिसतात ते बघा. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अंगारका पॅटर्न आहे, त्याच्यामुळे सुंदर असा पॅटर्न आहे. Medium to triple X L size available असणार आहे. Medium to triple X L.
सुंदर असा पॅटर्न आहे. बऱ्याच जणींना जर का माझ्या स्टेटसला नंबर सेव्ह असेल तर दिसलंही असेल. याच्यामध्ये सेटमध्येही पॅटर्न आला होता, पण याच्यामध्ये फक्त आता कुर्ती अवेलेबल आहे. सेटमधले सगळे पॅटर्न संपलेले आहेत. या पॅटर्नवरती कॉटन फॅब्रिक आहे. सुंदर असं मशीन वर्क, थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे. हे पूर्णपणे थ्रेड वर्कचं काम याच्यावरती केलेलं आहे. जसं तुम्ही जवळून बघताय तसं. ही कुठल्याही प्रकारची प्रिंट नाही आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता पूर्ण थ्रेड वर्कचं काम आहे, पण आतूनही फिनिशिंग बघू शकता केवढं सुंदर केलेलं आहे. फिनिशिंग अतिशय सुंदर आहे या कुर्त्यांचं. व्ही नेकमध्ये आहे. सुंदर असा ऑनियन पिंक कलर आहे. व्ही नेकला तुम्हाला छान असे मोती याला लावलेले आहेत. सुंदर असा पॅटर्न आहे. कट मधली कुर्ती असणार आहे. मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत साईज असणार आहे. स्लीव बघू शकता तुम्ही, स्लीवला केवढी सुंदर अशी डिझाईन दिलेली. घातल्यानंतर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर वाटणार आहे. स्लीवची डिझाईन बघा तुम्ही केवढी सुंदर दिसते. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर असा पॅटर्न वाटणार आहे. ऑनियन पिंक कलरला तुम्ही ह्याच कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता, जशी डिझाईन आहे तशी सुंदर असं फॅब्रिक वाटणार आहे. याची प्राइस राहणार आहे नऊशे चाळीस रुपये, नाईन हंड्रेड फोर्टी रुपीज याची प्राइस राहणार आहे. व्ही नेकमधली कुर्ती आहे, कटमधली कुर्ती आहे. Medium to three X L size available असणार आहे. ही कटमधली कुर्ती आहे. ही आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू. Medium to three X L, medium to three X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. हाईट बघा तुम्ही कुर्तीला केवढी आहे. हाईट भरपूर कुर्तीला आलेली आहे. व्ही नेक मधली कुर्ती आहे. सुंदर असं फॅब्रिक आहे कॉटनमध्ये. आणखीन काय हवे, नऊशे चाळीस रुपयामध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हे मिळते. ऑल महाराष्ट्र आपल्याकडे शिपिंग फ्री असते. सगळ्यात सुंदर असा कलर हा चिकू कलर, अतिशय सुंदर फॅब्रिक, कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही केवढं सुंदर वाटते. थ्री डी फ्लॉवर प्रिंट म्हणजे ही मोठी प्रिंट असल्यामुळे अतिशय सुंदर हे उठून दिसते. याची ही रील आपण अपलोड करणार आहोत आपल्या इन्स्टा आयडीला. हा टू पीस सेट आहे. हा तुमचा कुर्ता राहणार आहे आणि हा तुमचा bottom राहणार आहे. टू पीस मधला सेट असणार आहे. bottom अतिशय सुंदर दिलेला आहे. याच्यामध्येही medium to three X L size available आहेत. पुढच्या साईडला प्लेन पट्टी असणार आहे, याला नॉट्स दिलेली आहे. बॅक साईडने तुम्हाला इलॅस्टिक दिलेलं आहे. इलॅस्टिक अगदी फ्लेक्झिबल आणि सुंदर असं इलॅस्टिक असणार आहे. छान असा हा तुमचा स्ट्रेट bottom राहणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे याला. याला तुम्हाला पॉकेट दिलेला आहे दोन्ही साईडला, बॉटमला दोन्ही साईडला पॉकेट दिलेलं आहे. bottom पण अतिशय सुंदर आहे, कॉटन फॅब्रिक आहे, त्याच्यामुळे अतिशय सुंदर वाटणारा पॅटर्न आहे. प्राइसही एकदम रिझनेबल असणार आहे. प्राइस पण खूप सुंदर देणार आहे. स्टँड पट्टी नेक आहे, बोटनेकचा हा गळा असणार आहे. बोटनेक म्हणजे वरतीपर्यंत येतो तसा बोटनेकचा गळा असणार आहे. थ्री फोर स्लीव्ज दिलेली आहे आणि फ्रंट कट मधली ही कुर्ती आहे.
बऱ्याच जणींची डिमांड होती की ताई फ्रंट कटमध्ये आणा, फ्रंट कटमध्ये आणा. तर साईडला राऊंड राहतो आणि पुढच्या साईडला याला कट राहतो, कारण की पुढं ऑल ओव्हर बटन्स तुम्हाला याला दिलेले आहेत. हे बटन ओपन होत नाहीयेत, तर बटन ते तुम्हाला शोसाठी दिलेले आहेत. प्राइस राहणार आहे बाराशे पन्नास रुपये, वन टू फाय झिरो, बाराशे पन्नास. पुढचं पण फॅन लागू. बाराशे पन्नास रुपये, वन टू फाय झिरो, एक हजार दोनशे पन्नास रुपये फक्त प्राइस राहणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय सुंदर कलर आहे, चिकू कलरवरती तुम्हाला बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर फॅब्रिक आहे. बाराशे पन्नास रुपये. कुर्तीची हाईट, सगळ्याच कुर्त्यांची हाईट भरपूर राहणार आहे, जेवढी मी घातली तेवढी, कारण हा नवीन पॅटर्न आलेला आहे. खालच्या साईडला तुम्हाला पॅन्ट अगदी थोडीशी दिसत असते. सुंदर पॅटर्न आहे. One two five zero, medium to three X L size available. All पॅटर्न्समध्ये medium to three X L size available असणार आहे. चला, एवढं सुंदर कलेक्शन दाखवते, आवडते की नाही? लाईक्स हार्ट झाले पाहिजे नाहीत तरच पुढचं कलेक्शन दाखवणार आहे, नाहीतर आपण इथेच थांबूयात. काहीतरी मेसेज करा, रिप्लाय करा, फक्त बघू नका मैत्रिणींनो. काहीतरी समजतं ना, म्हणजे की तुम्ही बघताय की नाही. चला, पुढचं कलेक्शन बघायचंय की नाही? पटकन मेसेज करायचंय. जे जे बघतात ते त्यांनी लाईक्स हार्ट्स करायचे. पुढचा जो पॅटर्न आहे तो कॉटन मधलाच आहे, पिंक कलर आहे, जसा दिसतोय तसाच येणार आहे. ते पार्सल घे, सही कर. आणि सुंदर असा हा bottom असणार आहे. हा प्लाझो मध्ये bottom आलेला आहे. हा जो bottom आहे तो प्लाझो मध्ये आलेला आहे. दोन्ही साईडला इलास्टिक असणार आहे. स्ट्रेट bottom आहे. फॅब्रिक जवळून बघा, ज्या ब्रँडच्या कुर्त्या येतात त्यातलं फॅब्रिक हे सगळं असणार आहे. प्लाझो मध्ये पॅटर्न आहे, म्हणजे हा बघू शकता तुम्ही, ह्याला bottom हा वीट जास्त आहे, म्हणजेच हा प्लाझो आहे. सुंदर असा हा प्लाझो असणार आहे. याच्यामध्ये medium to three X L size available असणार आहे. आणि छान असा हा तुमचा कुर्ता बोटनेक मध्ये आलेला आहे. बोटनेक स्टँड पट्टी नेक मध्ये हा पॅटर्न असणार आहे. तुमची ही एल्बो पर्यंत स्लीव्ज आहे, याला बटन दिलेलं आहे डिझाईनसाठी. एल्बो पर्यंत येणार आहे, थ्री फोर्थ नाहीये. फ्रंट कट मध्ये तुम्हाला हा पॅटर्न असणार आहे, कारण पुढच्या साईडला बटन्स दिलेले आहेत. पूर्णपणे फ्रंट कट मध्ये हा पॅटर्न असणार आहे. Medium to three X L size असणार आहे. मीडियम टू थ्री एक्सेल आणि साईड कट पण ह्याला दिलेला आहे. टाक ना.
ही बॅक साईडला तुम्हाला टक्स दिलेले आहेत. प्राइस राहणार आहे याची तेराशे पन्नास रुपये, वन थ्री फाय झिरो, तेराशे पन्नास रुपये प्राइस राहणार आहे. Medium, large, X L, double X L, triple X L, medium, large, X L, double X L, triple X L. सुंदर अशी प्राइस असणार आहे, सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. फॅब्रिक हातात आल्यानंतर सांगायचं की काय फॅब्रिक आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. <coughs> हॅलो रेखाताई, माझ्या बहुतेक मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम झालाय, कोणाचेच मेसेज ऐकायलाच आले नाही आहेत मला, इथं बघा दिसलेच नाही आहेत समोर. हॅलो मृणालताई, हॅलो राणीताई, हॅलो प्रियंकाताई, काय म्हणतायत? नाही प्रियंकाताई, प्रियंका खोबरेताई, धुतल्यानंतर फॅब्रिक श्रिंक होणार नाही, फक्त फॅब्रिक भरून येतं, अर्धा इंचच फक्त श्रिंक होतं, कारण हे प्युअर कॉटन हंड्रेड पर्सेंट कॉटनमधलं फॅब्रिक असणार आहे. परीच्या स्कूलमधनं फोन आहे. प्रियंकाताई, धुतल्यानंतर श्रिंक होणार नाहीये, कारण की प्युअर फॅब्रिक असणार आहे, प्युअर कॉटनमधलं फॅब्रिक आहे. जसा मी अंगावरती घातलाय त्याच्या या फॅब्रिकमधले सगळे पॅटर्न्स आहेत, त्याच्यामुळे अतिशय सुंदर बिंदासपणे डोळे झाकून घ्या. पण कन्फर्मली तुमची जी साईज आहे तीच घ्या, कारण ह्या ब्रँडच्या साईज आहेत, तुम्हाला जी साईज बसते तीच साईज घ्या. एवढंच सांगते की एक्स्ट्रा साईज घ्यायला जाऊ नका, कारण की ह्या साईज सगळ्या ब्रँडच्या आहेत, त्यामुळे व्यवस्थित बसतात.
मंदाताई काय म्हणतात, फोर एक्सेल मध्ये दाखवा ताई. आज फोर एक्सेल मध्ये नाहीये ताई, याच्यामध्ये फोर एक्सेल अवेलेबल झालेलं नाहीये. फोर एक्सेल स्टॉक मी नेक्स्ट वीकमध्ये नक्की येणार आहे, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की याच्यामधला फोर एक्सेलचा स्टॉक दाखवीन. शिपिंग फ्री आहे शीतलताई, शिपिंग फ्री आहे आपल्याकडे, शिपिंगचा काहीही प्रॉब्लेम नाहीये, शिपिंग फ्री असणार आहे. चला पुढचा जो पॅटर्न आहे अतिशय सुंदर असा नेव्ही ब्लू कलर, कसला भारी दिसतोय बघा. नेव्ही ब्लू कलर खूप सुंदर दिसतोय, खूप सुंदर. मला थोडं तुमच्या कमेंट दुसऱ्याच मोबाईलमध्ये बघायला लागतं ते, कारण नेटवर्क प्रॉब्लेम आहे काहीतरी, त्याच्यामुळे लक्षात येत नाहीये मला, समोर काहीच दिसत नाहीये. चला सुंदर असा पॅटर्न आहे, सुंदर असे फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर असं कॉटन मधलं फॅब्रिक असणार आहे. स्टँड पट्टी नेक असणार आहे आणि अतिशय सुंदर असा इथं व्ही नेक आणि इथपर्यंत कापड दिलेला आहे आडव्या पट्टीमध्ये, म्हणजे हा असा नेक घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. याची रील मी इंस्टाग्रामला पोस्ट करणार आहे आणि याचे फोटो तुम्हाला हवे तर मी ग्रुपमध्ये फोटो देईल, वेअर केल्यानंतर कसा दिसतोय. सुंदर असं फॅब्रिक आहे, याच्यामध्येही तुम्हाला थ्री एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असणार आहेत. ही जी ही जे मटेरियल आहे हे विविंग मधलं काम नाहीये, हे मटेरियल इन्क्लुडिंग प्रिंट केलेली आहे. ही प्रिंट आहे हे लक्षात घ्या, पण जाणारी प्रिंट नाहीये, बिलकुल जाणार नाहीये. सुंदर असा नेव्ही ब्लू कलर, प्रिंट अतिशय सुंदर दिलेली आहे. फ्री शिपिंग मध्ये पॅटर्न मिळणार आहे. प्राइस बसणार आहे याची तुम्हाला वन फोर डबल नाईन, चौदाशे नव्याण्णव रुपये. bottom बघू शकता तुम्ही, सुंदर असा bottom, खालच्या साईडला तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. प्लाझो पॅटर्न आहे हा, हा पॅटर्न प्लाझो मध्ये असणार आहे. कुर्ती जी आहे ती लॉंग मधली दिलेली, इथे तुम्हाला मिरर वर्कचं काम केलेलं आहे, फॉइलचं काम केलेलं आहे. खालच्या साईडला खालीपर्यंत तुम्हाला कुर्तीला डिझाईन असणार आहे. प्राइस राहणार आहे वन फोर डबल नाईन, चौदाशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग, चौदाशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असा हा पॅटर्न, सुंदर असं हे फॅब्रिक. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, अतिशय सुंदर पॅटर्न आलेला आहे. Medium, large, X L, double X L, triple X L. Four X L वाल्यांनी booking करू नका, कारण याच्यामध्ये फोर एक्सेल साईज आलेली नाहीये. दाखवू फक्त. आणि लास्ट वन, आज लाईव्ह आपण एवढा शॉर्टमध्ये घेऊन टाकूया, थोडंसं काम आलंय त्याच्यामुळे जावं लागेल. सुंदर असा मी वेअर केलेला ड्रेस, मी अगोदर अंगावरतीच तुम्हाला माहिती देते आणि मग तुम्हाला पॅटर्न समजून सांगते. प्युअर कॉटनमध्ये अडीच मीटरचा हा दुपट्टा, थ्री पीसमध्ये हा पॅटर्न आलेला आहे. अडीच मीटरचा हा दुपट्टा असणार आहे. दुपट्टा अतिशय सुंदर आहे, टसल्स आहेत तुम्हाला साईडला, याला छान असे मोती दिलेले आहेत. पॅटर्न पूर्णपणे डिझायनर असणार आहे. मल कॉटन मधला हा दुपट्टा तुमचा असणार आहे. ड्रेसच तुमचा पूर्णपणे मल कॉटन वरती आलेला आहे. सुंदर असा हा नेकला बघू शकता, एम्ब्रॉयडरी वर्क मधला डिझाईन आहे. आता जो ब्ल्यू कलरचा दाखवला तोही पॅटर्न घातल्यानंतर नेक त्याचा असाच बसणार आहे. आता जो लास्टला जो ब्ल्यू कलरचा पॅटर्न दाखवला त्याचाही नेक असा बसणार आहे. सुंदर असा हा पॅटर्न आहे. इथे तुम्हाला छान अशा चुन्या दिलेल्या आहेत. आता नवीन जास्त ह्याचा ट्रेंड निघालाय. स्लीव बघू शकता तुम्ही, स्लीवलाही सुंदर अशी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. सुंदर अशी ही डिझाईन आहे. ही पूर्णपणे धाग्यामध्ये विणलेली एम्ब्रॉयडरी असणार आहे. स्लीव जी आहे ती तुमची थ्री फोर्थ असणार आहे, त्याला कट नाहीये, राऊंड मधली ही कुर्ती असणार आहे. ऑल ओव्हर पॅटर्न सुंदर आहे, जसा घातल्यानंतर दिसतोय तसाच हातात आल्यानंतर दिसणार आहे. bottom जो आहे तो तुमचा प्लाझो bottom असणार आहे, जसा मी घातल्यानंतर आता तुम्हाला दिसतोय तसाच दिसणार आहे. एक दोनच मिनिट मैत्रिणींनो, सांगतो तुम्हाला याची माहिती. चला, पॅटर्न खूप सुंदर असणार आहे. एक पॅटर्न तुमच्या अंगावरचा माझ्या जो आहे तो मी तुम्हाला ओपन करून दाखवते. दुपट्टा तर दाखवलाच आहे. ही सुंदर अशी ही कुर्ती असणार आहे. प्राइस राहणार आहे याची सोळाशे पन्नास रुपये, one six five zero, one six five zero. Medium to three X L size available असणार आहे. सुंदर अशी ही फॅब्रिक असणार आहे. सुंदर अशी ही जवळून दाखवते, वारली प्रिंट याच्यावरती केलेली आहे. छान असं थ्रेड वर्क मधलं काम दिलेलं आहे. जसा मी घातलाय तसाच सेम असणार आहे. याच्या कुर्तीला तुम्हाला पॉकेट दिलेलं आहे, कुर्तीला पॉकेट आहे, हे दिसतंय, कुर्तीला पॉकेट दिलेला आहे. सुंदर असा हा पॅटर्न तुम्हाला राऊंड मधला येणार आहे. Medium to three X L size available असणार आहे. हा तुमचा bottom आहे, bottom ला तुम्हाला नॉट दिलेली आहे, बॅक साईडला इलेस्टिक दिलेले. छान असं फॅब्रिक असणार आहे कॉटनमध्येच आणि तुम्हाला सुंदर असा हा यालाही तुम्हाला पॉकेट दिलेलं आहे. bottom लाही bottom लाही वन साईडलाच पॉकेट आहे. कुर्तीला तुम्हाला बघूयात आपण वन साईडला आहे की टू साईडला आहे. कुर्तीलाही वन साईडलाच पॉकेट आहे. प्राइस राहणार आहे one six five zero, one six five zero. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे या पॅटर्नसाठी.
माझा स्क्रीनशॉट घ्या डायरेक्ट या पॅटर्नसाठी. मी वेअर केलेल्या पॅटर्नचा स्क्रीनशॉट घ्या. Medium, large, X L, double X L, triple X L. Medium, large, X L, double X L, triple X L. जेवढा फ्रेश तुम्हाला हातात आल्यानंतर दिसतोय तेवढाच फ्रेश तुम्हाला हातात आल्यानंतर दिसणार आहे. जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तोच कलर असणार आहे. हा येल्लो पण नाहीये, पॅरेट पण नाहीये. पॅरेट येल्लो कलरचं जे कॉम्बिनेशन असतं ना तो कलर शेड आहे, पण फॅब्रिक कम्फर्टेबल इतकं सुंदर आहे. ज्यांना जास्त पोट आहे त्यांनी तर बिनधास्तपणे घेऊन टाका, कारण की याला कुठल्याही प्रकारे तुम्हाला फिटिंग नाहीये. इथे चुन्या असल्यामुळे इथे थोडासा पॅटर्न लूज राहतो, सुंदर वाटतो. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तरीही तुम्हाला हा पॅटर्न चालू शकतो. फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. नो कलर ऑप्शन कशातही नाही आहेत प्रियंकाताई. आपल्याकडे फक्त आणि फक्त कॅटलॉग पीस असतात, सिंगल कलरमध्ये असतात आणि आपल्याला खूप जास्त असं सगळ्यांच्या अंगावरती एकसारखं दिसल असं आपण सेल आउट कुठल्याही गोष्टी करत नाही. त्यामुळे सगळे कॅटलॉग पीस असतात, लिमिटेड असतात, घ्यायचे पटकन वेअर करून टाकायचे, जेणेकरून सगळ्यांपेक्षा युनिक कलेक्शन आपल्या अंगावरती दिसलं पाहिजे. हा एकच ब्युटी प्लस कलेक्शनचा उद्देश असतो. त्यामुळे कलर ऑप्शन आपण ठेवत नाही, सिलेक्टेडच कलर आपण आणलेले असतात, कारण स्वतः जाऊन आपण खरेदी करून येतो. जे समोर छान दिसतं तेच घेतलेलं असतं, तर त्याच्यामध्ये कलर नाही. त्याला खूप सुंदर अशी bottom सुद्धा त्या पिंक कलरच्या कुर्तीला आहे ना, bottom ही सुंदर दिसेल. त्याचा ग्रुप ग्रुपला मी फोटो टाकते. काल स्टॅच्यूला मी वेअर केले त्याच्यातले, त्याला तुम्हाला एक माझ्याकडे bottom आहे, तो bottom जरी त्याच्यावरती घातला तरी सुद्धा तो bottom सुंदर त्याच्यावरती दिसतोय. मी काल एक स्टॅच्यूला घातल्यानंतर माझ्या लक्षात आलं, हा खादी कॉटन मधला जो bottom आहे हा वाला, हा bottom त्याच्यावरती वेअर करा, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन वाटणार आहे. कुठल्या कुर्तीवरती, ती पिंक कलरची कुर्ता, या कुर्तीला हे कॉम्बिनेशन जर का तुम्ही केलं तर अतिशय सुंदर लुक येणार आहे. कारण याचा फोटो मी ग्रुपला तुम्हाला पाठवते, ग्रुपला फोटो बघून घ्या तुम्ही. स्टॅच्यूला मी वेअर केलाय, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन वाटतंय, जबरदस्त. असं कॉम्बिनेशन घ्यायचं असेल तर पॅन्टचे चार्जेस वेगळे लागणार आहेत, कुर्तीचे चार्जेस वेगळे लागणार आहेत, शिपिंग फ्री असणार आहे हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या बाहेरच शिपिंग आपल्याकडे आहे. सीओडी ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना कंपल्सरी शिपिंग चार्जेस लागणार आहेत, कारण की सीओडी वाल्यांचे शिपिंग चार्जेस आधी घेतले जातात आणि नंतर तुम्हाला पार्सल पाठवलं जातं. पार्सल पोचल्यानंतर तुमच्याकडून पैसे घेतले जातात, हे लक्षात ठेवा. परवा दिवशी पण एक ताई होता, त्यांचं काहीतरी चार का साडेचार हजार रुपयाचं पार्सल होतं, त्यांनी शिपिंग पेड केले, त्यांचं सीओडी गेलं. बी सीओडी नाही घेतली तरी चालेल मैत्रिणींनो, बिंदासपणे रोज मी इथेच आहे लाईव्हला. आपला गुगलवरती अकाउंट आहे, इंस्टाला अकाउंट आहे, फेसबुकला अकाउंट आहे, यूट्यूबला आपण आहोत. Baramati त येऊन व्हिजिट करा, शॉप सोडून आपण कुठेही जात नाही. त्याच्यामुळे सीओडी नाही घेतली तरीही चालेल, तुमचे शिपिंग चार्जेस वाचतात. घेतली तरीही तुमची चॉईस, शिपिंग चार्जेस पेड करावे लागणार, हे लक्षात ठेवा. सीओडी आहे पण शिपिंग द्यावे लागणार.
चला, आणखीन कोणाला काही याच्यामध्ये शंका आहेत का? कारण की आजचं कलेक्शन आपण इथेच थांबूयात. लाईव्ह खूप वेळ घ्यायचा लाईव्ह विचार होता, पण आता थोडंसं पॉसिबल होत नाहीये, तर लाईव्ह आपण इथेच थांबूयात. जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा, पटपट बुकिंग करून घ्या, कारण की याच्यातमध्ये पॅटर्न्स परत सेमच मिळतील असं नाही. कारण की आपल्याकडे रिस्टॉक आपण जास्तीत जास्त करण्याचा न करण्याचा प्रयत्न करतो, रिस्टॉक आपल्याकडे शक्यतो होत नाही. त्याच्यामुळे पॅटर्न्स आहेत, पटकन घेऊन टाका. याच्यामध्ये नवीन कलेक्शन येऊ शकतं, पण सेम पॅटर्न मिळेल की नाही ही थोडीशी शंका कमी असते. चला भेटूयात उद्या दुपारच्या लाईव्हला, तोपर्यंत tata bye bye, take care.